नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी एक दुःखाची बातमी आली, ती म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका सोनारपाड्याच्या मोठ्या सोन्याच्या दावणीतला जोकर 50-50 हा आज काळाच्या पडद्याआड गेला आहे. मित्रांनो, खरंच खूप मेहनत घेतली होती मालकांनी त्याला टिकवण्यासाठी, शर्यतीमध्ये त्याचं नाव पुन्हा येण्यासाठी, परंतु देवकारी त्याच्यासमोर कोणाचं काय चाले. पाहू शकता, आज जोकर 50-50 हा काल्याच्या पडद्याआड गेलेला आहे. मित्रांनो, कुठेतरी सोनारपाड्याच्या दावणीचे काही नवीन चमकणारे हिरे आपल्याला चमकण्याच्या आधीच विजताना दिसत आहेत. ते म्हणजे आपला बावऱ्या 50-50 झाला, जोकर 50-50 झाला. आज अखंड महाराष्ट्रात खूप कमी काळात या नंदिनी जयेश शेठ पाटील यांचं नाव केलं होतं, तो म्हणजे आपला जोकर 50-50 आणि बावऱ्या 50-50. परंतु कुठेतरी त्यांना आजार झाला आणि आज हे नंदी काल्याच्या पडद्याआड गेलेत. मित्रांनो, आपल्यासाठी खरंच दुःखाची बातमी आहे. तर नक्कीच आपल्या जोकरसाठी कमेंट बॉक्समध्ये भावपूर्ण श्रद्धांजली टाका आणि नक्कीच येणाऱ्या पुढील वाटचालीसाठी म्हणजेच दावणीला एखादा नवीन वासरू सोनारपाड्याचा तयार व्हावा अशीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करू. धन्यवाद.